सोनहिरा खोरं हे खरंच सोन्यासारख्या माणसांना जन्म देणारं खोरं. इथली शेती, इथला शेतकरी, इथला कामगार, इथला उद्योजक सगळेच काहीतरी वेगळेपणा घेऊन जगणारे. खरं तर हा शेतकरी काही वर्षांपूर्वी दुष्काळानं होरपळून निघाला होता. उन्हाळ्यात जळून जाणारं पीक लोकांच्या डोळ्यात पाणी आणत होतं, पण त्यांचं हे डोळ्यातलं पाणी थांबलं ते ताकारी म्हैसाळ या योजनेमुळं. Dr. Patangrao Kadam साहेब आणि मोहनदादांनी या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि त्यांचे हे प्रयत्न अखेर प्रत्यक्षात असे हिरवेगार होऊन उतरले. सगळीकडे पाणीच पाणी दिसू लागलं, शेती हिरवीगार झाली आणि इथला विकास असा लोकांच्या बोलण्यातून दिसू लागला.
ज्या ज्या शेतात 10 गुंठे सुद्धा ऊस निघत नव्हता, तिथे लोक आता 100-100, 125-125 टन ऊस घेऊ लागले आहे. तसेच डोंगर भागातील सुद्धा लोकांना पाण्याची सोय झालेली असून प्रत्येक ठिकाणी ऊसाचे क्षेत्र वाढलेले आहे. योजनेचा चांगला फायदा झाला असून शेतकरी सुखात आनंदात आहे.
खरंच मनापासून प्रयत्न केले की त्याचं फलित असं हिरवगार असतं.
उद्योगामध्ये हात चालती सहकाराची झळाळी.